तर या भेटीबद्दल अतुल बेनके यांना विचारलं तेव्हा त्यांनी सूचक सूतोवाच करणारं वक्तव्य केलेलं आहे. राजकारणात काहीही घडू शकतं, आगामी काळात विधानसभेआधी Sharad pawar Ajit Pawar एकत्रही येऊ शकतात असं म्हणत एक सूचक वक्तव्य अतुल बेनकेंनी केलंय. नेमकं काय म्हणाले ऐकूया.
विधानसभेच्या निवडणुकीला अजून 1.5-2 महिन्याचा टाइम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काही, त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढे जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे, मी फक्त 288 पैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आता मी कसं काय सांगू शकतो?
निवडणुका जवळ आल्यानंतर काहींना उभं राहायचं असतं आणि काही जागा ही आता अमक्या पक्षाला सुटणार नाही, मग आपण इथं थांबायच्या ऐवजी दुसऱ्या पक्षात जावं असेल किंवा स्ट्रॉंग बनण्यापेक्षा त्याला इच्छाच असेल की नाही आज ह्यावेळेस आपल्याला काही झालं तर निवडणुकीला उभं राहायचं, ही लोकं इकडे तिकडे जाणार, काही इकडची तिकडे जातील, काही तिकडची इकडे जातील. ही सुरुवात आहे.